हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय सातवा, अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. सत्ताविसावा श्लोकाचं तात्पर्य आज वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
तात्पर्य, शुद्ध ज्ञानमयी भगवंतांच्या अधीन असणे ही जीवाची वास्तविक स्वरूप स्थिती आहे. तर स्वरूप स्थिती जीवाची काय आहे? जीवेर स्वरूप हय कृष्णेर नित्य दास. जीवेर म्हणजे जीवाची, स्वरूप स्वरूप स्थिती काय आहे? हय म्हणजे आहे, कृष्णेर म्हणजे कृष्णाचा, नित्य दास. तर भगवान श्रीकृष्णांचे आपण नित्य दास आहोत. थोडा काळ आहोत का दास? नाही, नित्य कायम दास आहोत. तर हे काय आहे? शुद्ध ज्ञानमयी भगवंत जे आहेत भगवान श्रीकृष्ण, त्यांच्या अधीन असणं, त्यांचे आपण सेवक असणं हे ज्ञान आहे. <clears throat> सेवक असणं ही काय आहे? आपली स्वरूप स्थिती आहे. आपण कायम भगवंतांच्या अधीन आहोत, सेवक आहोत, नित्य दास आहोत. प्रभुपाद पुढे समजवतात की या विशुद्ध ज्ञानापासून दूर होऊन, कोणतं विशुद्ध ज्ञान? की मी भगवंतांचा नित्य दास आहे. या विशुद्ध ज्ञानापासून दूर होऊन जेव्हा तो जीव मोहित होतो तेव्हा त्याच्यावर मायाशक्तीचे नियंत्रण येते आणि म्हणून तो भगवंतांना जाणू शकत नाही. इच्छा आणि द्वेषरूपी द्वंद्वामध्ये मायाशक्ती प्रकट होते. तर असा हा जो जीव आहे तो मायेच्या प्रभावाखाली विचार करतो की मी हे शरीर आहे, मला या शरीराला माझ्या मनाला संतुष्ट करायचं आहे. तर जीवावर मायेचे नियंत्रण येते म्हणजे काय? जीवाला आता वाटायला लागतं की आता जी परिस्थिती आहे ती परिस्थिती थोडीशी बदलली की मग मी सुखी होईन. हा जीव आहे तो विचार करतो की ही गोष्ट आहे ती मला आवडते म्हणून मी करेन, ती गोष्ट मला आवडत नाही म्हणून मी ती करणार नाही. तर इथे वाचलं ना आपण, इच्छा आणि द्वेष. गोष्ट आवडते ती मी घेईन, स्वीकारेन, ही इच्छा आहे. आणि द्वेष, नाही नाही मला ती आवडत नाही. तर ह्याच्यामध्ये काय आहे? या इच्छा आणि द्वेष रूपी द्वंद्वामध्ये माया शक्ती आहे ती प्रकट होते. तर असा जीव आहे तो देहात्मबुद्धीत अडकून पडतो आणि त्यामुळे मायेचं आवरण त्याच्यावर येतं आणि मायेच्या प्रभावाखाली राहतो, शारीरिक स्तरावर जगतो आणि त्यामुळे तो भगवंतांना जाणू शकत नाही. पुढे वाचते, इच्छा आणि द्वेषामुळे मनुष्य भगवंतांशी एकरूप होण्याची इच्छा करतो आणि त्यांचा द्वेष करतो. तर इच्छा आणि द्वेष हे करण्याचं काय आहे, कार्यच चालू आहे जीवाचं. आणि त्यामुळे काय करतो तो, इच्छा काय करतोय की मला भगवंतांशी एकरूप व्हायचं आहे. तर हा मुद्दा समजवताना वैष्णव आचार्य समजवतात की या जगतात जेव्हा जीव येतो आहे तेव्हा तो काय करतो आहे, इंद्रिय उपभोग करण्याचा प्रयत्न करतो आहे. पण आपण जाणलं पाहिजे की जीव आहे तो स्वतः आध्यात्मिक आहे आणि त्यामुळे या भौतिक जगतात भौतिक गोष्टीपासून सुखी होण्याचा कितीही प्रयत्न केला तरीही तो जीव कधीच यशस्वी होऊ शकत नाही आणि त्यामुळे त्याला कधीच कायम शाश्वत टिकणारं सुख मिळत नाही. जसं भगवान श्रीकृष्ण पाच पॉईंट बावीस मध्ये म्हणतात. तर पाच पॉईंट बावीस हा श्लोक काढूया आपण. त्यामध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणताहेत, <clears throat> ये हि संस्पर्श जा भोगा दुःख योनय एव ते आदि अंतवंत कौन्तेय न तेषु रमते बुधः. भौतिक इंद्रियांच्या संयोगापासून उत्पन्न होणाऱ्या दुःखांच्या कारणामध्ये बुद्धिवान मनुष्य भाग घेत नाही. हे कौंतेय, अशा सुखांना आरंभ आणि शेवट असतो, म्हणून बुद्धिमान मनुष्य त्यामध्ये आनंद घेत नाही. तर असा हा जो मनुष्य आहे तो जीवनात प्रयत्न करतो आहे सुखी होण्याचा, मात्र काय त्याला शाश्वत सुख मिळत नाही. तेव्हा तो दुःखी होतो, फ्रस्ट्रेट होतो, त्रस्त होतो. आणि मग तो काय विचार करतो की मी सगळ्यांसाठी इतकं काही केलंय पण कुणाला माझी पर्वाच नाही, सगळेजण सारखेच आहेत, आता मी आता कुणाचीच सेवा करणार नाही, मी आता ठरवून टाकलंय कुणाचीच सेवा करायची नाही. <clears throat> आणि भगवंतांबद्दल, भगवंतांच्या स्वरूपाबद्दल त्यांनी कधीच अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून माहिती पण घेतलेली नाहीये. आणि म्हणून असे जे लोक आहेत ते जगतात दुःखी झाल्यामुळे त्रस्त झाले आहेत. तर ते म्हणतात की मला आता भगवंतांशी एकरूप व्हायचं आहे. तर भारतात जर तुम्ही बघितलं तर साधारणतः हे जे वृद्ध लोक आहेत ते नेहमी म्हणत असतात की मला आता या सगळ्यांतून मुक्त व्हायचंय आणि अशा ठिकाणी जायचंय की जिथे कुणी मला त्रास देणार नाही. तर अशा भावनेतली ही जी लोक आहेत त्यांना भगवंतांची सेवा करायची काही इच्छा नाहीये.
आणि म्हणून इथे म्हटलंय की आणि त्यांचा द्वेष करतो, म्हणजेच असा जीव आहे, असा मनुष्य आहे, तो काय करतो, भगवंतांशी एकरूप होण्याची इच्छा करतो आणि भगवंतांचा द्वेष करतो, कारण त्याला भगवंतांची सेवा करायची इच्छा नाही आहे. कारण भौतिक जगतात अनेकांची सेवा केली, मात्र त्या लोकांनी कधीच ह्या माणसाचा विचार केला नाही <clears throat> आणि म्हणून हा काय झालाय, त्रस्त झालाय आणि त्यांनी सगळ्यांची इच्छा नाकारली आहे, सगळ्यांची सेवा करणं नाकारलंय आणि म्हणून आता तो भगवंतांची सेवा करू इच्छित नाही, भगवंतांचा तो द्वेष करतो. तर असे लोक भगवंतांना जाणत नाहीयेत आणि म्हणून ते असं सगळं अशा प्रकारे वागतात. पुढे वाचते आहे, इच्छा आणि द्वेषाने दूषित किंवा मोहित न होणारे शुद्ध भक्त जाणतात की भगवान श्रीकृष्ण हे आपल्या अंतरंग शक्तीने अवतीर्ण होतात, परंतु अविद्या आणि द्वंद्वाने मोहित झालेल्या मनुष्याला वाटते की भगवंतांना प्राकृत शक्तीने निर्माण केले आहे. तर जो व्यक्ती अविद्या आणि द्वंद्वाने मोहित आहे, म्हणजेच काय आहे, तो पूर्णपणे शारीरिक स्तरावर आहे. तर तो मानतोय की मी हे शरीर आहे, तर मग तो भगवंतांना सुद्धा स्वतःप्रमाणे भौतिक शरीर आहे असं मानतो. तर काही लोक म्हणतात ना की काय श्रीकृष्णांनी सोळा हजार एकशे आठ विवाह केले, तर आम्ही एकापेक्षा जास्त केले तर काय बिघडतं असं म्हणतात. काही लोक भक्तांना म्हणतात की काय हो तुमचे असे भगवंत कसे गोपींबरोबर नृत्य करतात, हा ते तर खूप कामुक आहेत असं लोक म्हणतात, कारण त्यांनी कधीच अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून वैदिक शास्त्राचं ज्ञान ऐकलेलं नसतं. आणि वैदिक शास्त्रात स्पष्टपणे सांगितलं आहे की भगवान श्रीकृष्ण हे अखंड ब्रह्मचारी आहेत. ते भगवंत आहेत, ते आपल्यासारख्या भौतिक शरीर धारण करत नाहीत, ते दिव्य आहेत. आणि म्हणून जे भक्त आहेत ते शुद्ध भक्त काय जाणतायत, ते भगवान श्रीकृष्णांबद्दल जाणतायत की भगवान श्रीकृष्ण या भौतिक जगतात येतात तेव्हाही काय आहे, अंतरंग शक्तीने अवतीर्ण होतात. तर असे शुद्ध भक्त आहेत ते इच्छा आणि द्वेषाने दूषित झालेले नाहीयेत, मोहित झालेले नाहीयेत. मात्र जे द्वंद्वाने आणि अविद्येने मोहित झालेत त्यांना काय वाटतं, भगवंत आहेत ते प्राकृत शक्तीने, भौतिक शक्तीनेच निर्माण केलेले आहेत. भगवंतांचं म्हणजे श्रीकृष्णांचं शरीर आहे ते भौतिक आहे असं ते म्हणतात. तर हा जो द्वंद्वात राहणारा व्यक्ती आहे तो काय आहे, शारीरिक स्तरावरच जगत असतो आणि देहात्म बुद्धीतच अडकून पडला असतो. तर माझ्या या शरीराला, माझ्या या मनाला सुख देण्यातच तो एवढा स्वतःच्या शरीराला मनाला सुख देण्यात अडकलाय की मग भगवंतांबद्दल जाणून घ्यायला त्याच्याकडे वेळच नाहीये.
त्याचं मन मात्र त्याला सारखं सांगत असतं, ही वस्तू चांगली नाहीये, ती वस्तू चांगली आहे, ती प्राप्त कर, मग तो सुखी होशील. आणि मग हा सुखी होण्यासाठी त्या द्वंद्वात अडकून पडतो. आणि म्हणून पुढे प्रभुपाद सांगता आहेत की परंतु हे त्यांचे दुर्भाग्य आहे. तर हा व्यक्ती आहे कशा रीतीने दुर्भाग्य आहे? एक तर तो स्वतःला शरीर मानतो आहे आणि भगवंतांना भौतिक शरीर भौतिक शक्तीने बनव बनलेले, म्हणजे भगवंत आहेत ते भौतिक शक्तीने बनलेले आहेत, भौतिक आहेत असं मानतो आहे. आणि त्यामुळे असा व्यक्ती आहे तो या जगतामध्ये जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्रात अडकून पडतो. तर भगवंत तर इतके कृपाळू आहेत की त्यांनी आपल्या सगळ्यांच्या उद्धारासाठी वैदिक शास्त्र दिलाय, वैदिक ग्रंथ दिलेले आहेत, अधिकृत गुरुशिष्य परंपरा दिल्या आहेत, अनेक सारे वैष्णव आचार्य आहेत, अनेक भक्त आहेत जे सतत प्रचार करत फिरत असतात. तर सगळं काही उपलब्ध करून ठेवलेलं आहे, मात्र याचा लाभ न घेणारा कोण आहे? दुर्भागी आहे. पुढे वाचते आहे, असे मनुष्य मान अपमान, सुख दुःख, स्त्री पुरुष, शुभ अशुभ, हर्ष विषाद इत्यादी द्वंद्वात राहतात आणि त्यांना वाटते की ही माझी पत्नी आहे, हे माझे घर आहे, मी या घराचा मालक आहे, मी या स्त्रीचा पती आहे. ही सारी मोहित करणारी द्वंद्वे आहेत. तर मन आहे त्याच्याबद्दल वैष्णव आचार्य म्हणतात की मनात सतत विचार चालू असतात आणि मन असतं ते सतत अभाव निर्माण करत असतं. तर मन म्हणतं की आत्ताची जी परिस्थिती आहे, चालू परिस्थिती, ही काही नीट नाहीये. या परिस्थितीत थोडा बदल झाला या परिस्थितीत थोडा बदल झाला तर काय होईल, सगळं काही ठीक होईल. तर जसं याच्यासाठी एक गोष्ट सांगितली जाते की एक म्हातारी आहे, ती जंगलातून सुकलेल्या लाकडांची मोळी उचलून आणत असते आणि ती चालून चालून थकून जाते आणि म्हणते पांडुरंगा विठ्ठला. तर भगवंत लगेचच तिच्या समोर प्रकट होतात आणि प्रकट होत आहेत तर भगवंत म्हणतात मी काय करू तुझ्यासाठी. तर म्हातारी आहे ती म्हणते की ही मोळी मी जंगलातून लाकडाची मोळी आणली आहे आणि डोक्यावर उचलून उचलून खूप थकले होते, मग या उजव्या खांद्यावर मी घेतली, आता हा खांदा पण खूप दुखतो आहे, तुम्ही असं करा ही मोळी मोळी आहे ती डाव्या खांद्यावरून उजव्या खांद्यावर ठेवा. तर भगवंत लगेच तसं करतात आणि म्हातारी आहे ती ती मोळी घेऊन निघून जाते. असं हे जे मन असतं ते सतत सांगत असतं की असा बदल झाला तर छान होईल, तसं केलं तर बरं वाटेल. तर मन आहे ते सदैव संकल्प विकल्प यामध्ये अडकून पडलेलं असतं. हे हवं ते नको, असं झालं पाहिजे, असं ते तसं झालं नाही पाहिजे. किंवा मन म्हणत असतं असं झालं तर असं असतं तर असं विचार करत असतो. तर मनाचे हे विचार सतत सुरू असतात. जसं म्हटलं जातं, इथे म्हटलंय ना की द्वंद्वात अडकतो, तर जो कोणी खूप हडकुळा व्यक्ती आहे, खूप बारीक आहे, तो तो विचार करतो की थोडासा जाड असतो ना तर बरं झालं असतं. खूप जाडा व्यक्ती आहे तो म्हणतो की थोडासा मी बारीक झालो असतो किंवा बारीक असतो तर बरं झालं असतं. त्याचप्रमाणे कोणी बुटका आहे तर तो म्हणतो की मी उंच पाहिजे होतो. उंच आहे तो म्हणतो अरे इतका उंच आहे, सारखं डोक्याला काहीतरी आपटत असतं, थोडा बुटका असतो तर बरं झालं असतं. तर जीवनभर मनुष्य या भौतिक गोष्टींच्या अपेक्षेमध्ये अडकून राहतो, द्वंद्वामध्ये अडकून राहतो. त्याला सुख हवं असतं, दुःखाचा तो द्वेष करतो. त्याला मान हवा आहे, अपमान त्याला नको आहे. नंतर इथे काय म्हटलं आहे की शुभ हवं आहे, अशुभ नको आहे. हर्ष म्हणजे आनंद हवा आहे, विषाद त्याला नको आहे. त्याचा तो विषादाचा अ काय करतो, नाकारतो, विषादाला, दुःखाला नाकारतो. तर असा हा जीव असतो तो द्वंद्वात अडकून पडलेला असतो. तर वैष्णव आचार्य समजवतात की आपण आता भक्ती करतोय तर आपण जाणलं पाहिजे की जे काही मला शरीर मिळालंय, कुणाला स्त्रीचं मिळालंय, कुणाला पुरुषाचं मिळालंय, तर जे काही मिळालंय तर आपण जाणलं पाहिजे की मी मात्र कोण आहे, मी भगवंतांचा अंश आहे, मी आध्यात्मिक आहे, मी आत्मा आहे, जीवेर स्वरूप आहे, कृष्णेर नित्य दास आहे आणि माझ्यासाठी उत्तम काय आहे, कृष्ण भक्ती करणं. तर कृष्ण भक्ती ही काय आहे, भगवंतांची भक्तिमय सेवा ही पूर्णपणे आध्यात्मिक आहे. तर जसं श्रीमद भागवतम मध्ये एक पॉइंट दोन पॉइंट सहा हा श्लोक आहे, तो याबद्दल अतिशय सुरेख सांगतो. श्रीमद भागवतम एक पॉइंट दोन पॉइंट सहा. सवै पुंसां परम सवै पुंसां परो धर्मो यतो भक्तिर अधोक्षजे अहैतुकी अप्रतिहता ययात्मा सुप्रसीदती. ज्यामुळे मनुष्याला परमदिव्य अशा भगवंतांची प्रेममयी भक्ती प्राप्त होते, तो अखिल मानव जातीचा परम धर्म होय. तर म्हटलंय ना सवय पुंसा, सवय म्हणजे स म्हणजे तो, वय म्हणजे खरोखरच, पुंसाम मानवांसाठी परो धर्म, सर्वश्रेष्ठ उदात्त असा धर्म काय आहे, यतो भक्तीर अधोक्षजे, अधोक्षज भगवान श्रीकृष्ण आहेत, त्यांची भक्ती केली पाहिजे. कशी भक्ती करायची, दुसऱ्या ओळीत म्हटलं आहे अहैतुकी. अहैतुकी म्हणजे कोणताही हेतू न धरता, हेतू रहित, आणि अप्रतिहता अखंड स्वरूपाची भक्ती करावी. याने काय होईल, ययात्मा सुप्रसिद्धती. तर अशा भक्तीमुळे जो आत्मा आहे तो पूर्णपणे प्रसन्न होतो, तृप्त होतो.
तर भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा केल्याशिवाय हा जो जीवात्मा आहे तो कधीच कायमचा सुखी होऊ शकत नाही, हे आपण जाणलं पाहिजे. आणि त्यामुळे वैष्णवाचार्य समजवतात की आपण नित्यम भागवत सेवया, म्हणजे आपण नित्य नियमाने वैदिक शास्त्राचं भक्तांच्या संघामध्ये श्रवण केलं पाहिजे. का बरं असं? कारण अनेक अनेक जन्म आपण शारीरिक स्तरावरच जगत आलो आहोत, पण आता मात्र समजले की मी आत्मा आहे, मला भगवान श्रीकृष्णांचं प्रेम प्राप्त करायचं आहे. तर अनेक अनेक जन्म फक्त मी म्हणजे हे शरीर आहे, मला या शरीराला सुख द्यायचंय, हेच विचार, याच विचारात आपण अनेक जन्म काढलेत. तर आता मी आत्मा आहे हे एकदाच ऐकून चालणार नाही. मी आत्मा आहे, मला भगवंतांची भक्ती करायची आहे, हे आपल्याला अनेकदा ऐकायला हवं, पुन्हा पुन्हा श्रवणाची आवश्यकता आहे. तर एक विदेशातले भक्त आहेत, ते समजवत होते, सांगत होते की त्यांना एक माणूस भेटला. तर तो माणूस होता तो अतिशय श्रीमंत होता, हा, आणि तो खूप प्रसिद्ध पण होता. तर त्या व्यक्तीने सांगितले या भक्ताला की मी नेहमी आहे ना भगवंतांना प्रार्थना करतो. भक्त म्हटला, कसली प्रार्थना करता तुम्ही? तर म्हणे मी म्हणतो की भगवंता सगळ्यांना धनी आणि प्रसिद्ध बनवा. तर ह्या भक्ताने विचारलं, का बरं तुम्ही अशी प्रार्थना करता? तर म्हणे भगवंता, मी भगवंतांना अशी प्रार्थना करतो की जेणेकरून जर भगवंतांनी सगळ्यांना धनी आणि प्रसिद्ध बनवलं तर त्या लोकांना समजेल की या ज्या गोष्टी आहेत त्यांनी सुख आणि समाधान मिळत नाही. लोकांना धनी श्रीमंत व्हायची खूप सारी इच्छा असते, सतत ते ही इच्छा करत असतात. आणि दुसरं म्हणजे काय आहे, त्यांना वाटत असतं की खूप सारी प्रसिद्धी मिळाली तर मी सुखी होईन, पण तसं काही नाहीये. हा, सुखी होण्यासाठी धन किंवा प्रसिद्धी ही काही कामाची नाही, कारण हे जे क्षणभंगूर सुख आहे ते कधीच आपल्याला समाधान देऊ शकत नाही. जेव्हा आपण भगवंतांची भक्ती करतो तेव्हाच आपल्याला कायमचं समाधान मिळतं. शेवटी इथे प्रभुपाद शेवटच्या ओळीत लिहित आहेत, जे द्वंद्वांनी मोहित होतात ते पूर्णपणे मूर्ख असतात आणि म्हणून ते भगवंतांना जाणू शकत नाहीत. तर जे द्वंद्वात अडकून पडले आहेत, शारीरिक स्तरावरच जगता आहेत, मनाला आणि शरीराला सुख दे त्यामध्ये देण्यामध्येच अडकून पडले आहेत, त्यांना विचार करायला वेळच नाहीये, भगवंतांबद्दल जाणून घ्यायला त्यांना वेळ नाहीये. आणि असे लोक आहेत ते काय होतात, आपल्याला मिळालेलं जे मनुष्य जन्म आहे त्याचं मूल्य गमावत आहेत, त्याचा काही सदुपयोग करत नाहीये. मनुष्य जन्म सफल होण्यासाठी ते कोणतंच कार्य करत नाहीये. आणि असे व्यक्ती जे शारीरिक स्तरावर अडकून पडले आहेत ते भगवंतांना जाणू शकत नाहीत. अशा प्रकारे हा आपला सत्ताविसावा श्लोक आहे, तो वाचून पूर्ण झाला आहे. आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.